नमस्कार मुलांनो, आता आपण इयत्ता दुसरीचा मराठीचा 10वा धडा घ्यायचा आहे. ॲक्च्युली हा धडा नाही आहे तर ही कविता आहे, भाजी घ्या भाजी. आता या कवितेमध्ये प्रत्येक भाजीची ओळख दिलेली आहे. कशी असते, रंग कसा, मोठी की लहान, हे संपूर्ण आपण आता बघायचं आहे. भाजी घ्या ओ भाजी, ताजी ताजी भाजी. आता ही भाजीवाली बाई आहे, ती भाज्या विकते आणि ती सगळ्यांना सांगते, अहो काका मामा भाजी घ्यायला या, ताज्या ताज्या भाज्या आहेत. आता तुम्ही जिथे राहता तिकडे तुमच्याकडे भाजी मार्केट असेल किंवा तुमच्या इकडे भाजीवाल्याची गाडी येत असेल, त्याच्यातही तुम्ही पाहिलं असेल की तो भाजीवाला ओरडत असतो, अरे ओ सब्जी ले लो सब्जी. किंवा एखादी बाई असते बाजारामध्ये, ओ ताई भाजी तर घ्या, आज छान आहे, तिखट मिरची आहे, भोपळा घ्या, अशी ओरडत असते, जेणेकरून लोकांना समजावं की मी इथे बसलेले आहे, माझ्याकडे छान छान भाज्या आहेत, ते बघावं म्हणून ती ओरडत असते. तसेच ही पण भाजीवाली या माणसाला सांगते, अहो भाजी घ्या, ताजी ताजी भाजी आहे. आता तिच्याकडे काय काय बघा, चवळी, कोवळी, कवळी. चवळी म्हणजे चवळीचा पाला असतो. तर आता इथे तुम्हाला याच्यात दिसत नाही आहे, या इकडे आहे, ते पुस्तकात तसं दिसणार नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा तुमच्या आईला विचार की चवळी कशी असते, तर तुम्हाला आई सांगेलच. त्याचा हिरवी पानं असतात पूर्ण, ठीक आहे. लिंबे आंबट पिवळी, लिंबे म्हणजे लिंबू. आता हिच्याकडे लिंबू आहे बघा पिवळे, ते तर तुम्हाला माहिती आहे लिंबू कशी असतात, ते बघा इथेही दिलेलं आहे लिंबू. पालक शेपू मेथीची, आता पालक शेपू मेथी ह्या सुद्धा पालेभाज्या आहे. आता इथे बघा शेपू आहे, पालकही आहे आणि मेथी देखील आहे. नंतर चाकवत हे सुद्धा पाल्याचीच भाजी आहे. जुडी हिरव्या पातीची, पाती म्हणजे पालेभाज्या असतात, ठीक आहे. हिरव्या पातीचे, हिरव्या पाता म्हणजे काय, पातीचा कांदा असतो, म्हणजे खालच्या बाजूला इथे बघा, इथे छोटे कांदे असतात आणि वरती त्याची पानं असतात, त्याला म्हणतात कांद्याची पात. म्हणजे तुम्हाला पाती म्हणजे तुम्हाला वाटेल की पानं, पण पानं कसली असतात, ती कांद्याची असतात. मिरची तिखट मोठी, माझ्याकडे तिखट मिरच्या मोठ्या पण आहेत, आणली चवीसाठी, कारण मिरची भाजीमध्ये जर घातली नाही तर त्या भाजीला चवच येत नाही, त्याच्यासाठी भाजीमध्ये मिरची लागतेच.
मुळा गाजर कांदा आणला की हो दादा. अजून काय आणले मी? मुळा आणलाय. हे बघ इथे मुळा आहे, मुळा आणलाय, गाजर आणलंय आणि कांदा देखील आहे. कांदे इथे ठेवले आहेत. आणला की हो दादा म्हणजे ह्यांना सांगते की दादा मी कांदे, बटाटे, मुळा हे देखील आणलेलं आहे. वांगी घ्या नि टमाटे. वांगीसुद्धा आणलीत मोठी. नंतर टमाटे इकडे आहेत बघा, इथे दिसतात तुम्हाला टमाटे, वांगी, बटाटा सगळं दिसतंय. आणि पराठ्याला बटाटे, मी बटाटे देखील आणलेत. बटाट्याने आपण काय करतो? पराठे बनवतो. तुमची आई बनवते ना. आणि दुसरं बटाट्याने अजून काय करतो? बटाट्याची भाजी बनवतो, बटाटे वडे बनवतो. ठीक आहे. काकडी अन कोथिंबीर. आता काकडी इथे दिसते आणि कोथिंबीरही इकडे, कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीर इकडे दिसते. म्हणजे कोथिंबीर आपण सगळ्या भाज्यांमध्ये घालतो. आणि काकडी काय करतो आपण? नुसती खातो, त्याची कोशिंबीर देखील बनवतो. छान होते कोशिंबीर. म्हणजे काकडी घ्या आणि ते कोथिंबीर घाला, गाजर घाला, टोमॅटो घाला आणि छानशी कोशिंबीर बनवा. असं कोण सांगतंय? ही बाई सांगते आहे. आणि म्हणून ती त्या दादाला सांगते, माझ्याकडे छान छान भाज्या आहेत, तुम्ही या आणि घ्या. आता तुम्हाला कविता मी समजून तर सांगितली, तर आता आपल्याला ही कविता चालीवर म्हणायची. भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, चवळी कोवळी कोवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मेथीची, जुडी हिरव्या पातीची, मिरची तिखट मोठी, आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा, आणला की हो दादा, वांगी घ्या नि टमाटे, पराठ्याला बटाटे, काकडी अन कोथिंबीर, छान होते कोशिंबीर. आता ही कविता तुम्ही छानशी म्हणायची आहे, पाठांतर करायची आहे आणि तुमच्या शिक्षकांना म्हणून दाखवायचे. आता याच्यामध्ये यावरचे जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला मी माझ्या चॅनलवर पाठवणार आहे. आता या चॅनलवर माझा व्हिडिओ बघितला तर तो व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.